तब्बल 5 महिन्यापूर्वी वैतरणा नदीच्या पुलाखाली झाडांच्या वेलींमध्ये बांधलेल्या मृतदेहाचे गूढ अखेर उकलले. जमिनीच्या जुन्या वादातून इगतपुरी तालुक्यातील एका 31 वर्षीय तरुणाची निर्दयीपणे हत्या करण्यात आल्याचे तपासात स्पष्ट झाले असून पालघर पोलिसांनी या प्रकरणी 5 आरोपींना अटक केली आहे. 12 जुलै रोजी कसारा घाट घोटाळा मार्गावरील मोखाडा तालुक्यातील मध्य वैतरणा धरणाच्या पुलाजवळ एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. या मृतदेहाची ओळख पटल्यानंतर इगतपुरी तालुक्यातील मोहाळे गावातील 31 वर्षीय शरद कोंडाजी बोंडके असे त्याचे नाव असल्याचे निष्पन्न झाले. मृत शरद बोंडके याचा प्रमुख आरोपी संतोष उर्फ अरुण धात्रक याच्यासमोर जमिनीच्या वादातून सतत वाद होता. शरद हा संतोषच्या आई-वडिलांनाही मारहाण करत असे. याच रागातून संतोषने शरदचा काटा काढण्याचा कट रचला. संतोषने शरदला दारू पिण्याच्या बहाण्याने त्र्यंबकेश्वरजवळील जांभूळपाडा या निर्जन स्थळी नेले. तिथे इतर आरोपींसोबत मिळून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर गळा आवळून त्याची हत्या करण्यात आली. पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह गाडीतून आणून वैतरणा नदीच्या पुलाखाली फेकून देण्यात आला. पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करून मुख्य आरोपी संतोष उर्फ अरुण धात्रक, शिवराम वाघ, गोकुळ बेंडकोळी, गणेश बेंडकोळी, संजय पोटकुळे या 5 जणांना अटक करण्यात आली. पालघर पोलिसांनी 5 महिन्यांच्या अथक प्रयत्नानंतर या प्रकरणाचा यशस्वीपणे छडा लावला.